गेल्या किडे पडून मारणार ही साली टोळी राहत नाही आणि माझ्या कचाट्यातून तर ही वाचतच नाही. तुम्ही नुसतं वाटत जमा नाही इथून पुढं. यांचे इतके माजुरडे लोक आहेत, इतके माजुरडे दारू रुपये ते शादीत आहेत, गाड्याच्या कटा हाणतात, लोकांच्या गाड्या उभा राहतात, लोकांच्या तळ्यातल्या मोटरी फेकून देतात, जमिनी बळकी देत, प्लॉट बळकी देत, पुरी छेडछाड करते. ते ते सरमाड्या खरमाड्याचं पोरगा ते हरामखोर पैदास तिकडे छेडछाड करून बलात्कार करून तिकडे सोलापूरला बसले. हे कारखान्याचे पैसे जर आणले नाही कोणाच्या तर माघारी देत नाहीत. इतके गुंडगिरी करते ते, जमिनी बळकी देत. इथून पुढे तुम्ही नुसतं मराठ्याच्या वाटा जा, मराठ्यांनी बी कचा कच क- गुन्हे दाखल करा, घेऊ नका यांना. गरीब असलं तर मनकटात ताकद आहे. छत्रपती शिवरायांचे कट्टर मर्द मावळेत आपण. हा जगायचं तर वाघाप्रमाणे जगायचं. त्या माजुड्या टोळीला इथून पुढे हे सगळे सारखे येतात हरामखोरा अवलादी या. यांना जवळ करायचं नाही इथून पुढं, पाणी सुद्धा पाजायचं नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात सुद्धा सांगतो, शहरात सुद्धा यांनी मचमच केली ना, यांना हाताखालून काढा मादरचोतांना. हा यांनी आपला संतोष भाईला तोंडात मुतू मुतू मारले. असल्या पैदाशी ह्या धनंजय मुंड्याने पाळल्या, ह्या जातीला कलंक लावला त्या वंजारी जातीला यांनी मादरचोतांनी. हा हे पैदाशी असल्या आता इतकं तोंड खराब व्हायलंय तुम्हाला सांगतो, यांना नीटच करतो मी आता. हा पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचं कसं वाटत जाता ना बघतो तुमच्याकडं.